19 ऑगस्ट 2025 मंगळवारला सरस्वती कॉन्व्हेंट येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्री दत्त शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गणेशरावजी कोहळे, संचालिका सौ मालती कोहळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून श्रीकृष्ण मूर्तीची पूजा अर्चना करून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. कार्यक्रमाला इंदिरा कॉन्व्हेंट पाचगावच्या संचालिका सौ कल्याणीताई इंगोले तसेच डॉक्टर सौ अनुपमा कोहळे, मार्गदर्शक राधेश्याम गायधणे खोब्रागडे, प्राचार्य श्रीमती वनिता बोयार, उपप्राचार्य श्रीमती सुरेखा तलवारे, सर्व टीचर्स आणि विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात श्रीकृष्ण मुकुट सजावट, माखन हंडी सजावट तसेच बासरी सजावट आणि श्रीकृष्ण वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. विद्यार्थ्यांची श्रीकृष्ण जीवनशैलीवर आधारित एकल नृत्य आणि सामूहिक नृत्य सादर झालीत. या कार्यक्रमानंतर दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम सुरू झाला. यात विद्यार्थ्यांनी थरावर थर लावून अथक प्रयत्न केले. विद्यार्थ्यांनी "हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की" अशा प्रकारे श्रीकृष्ण जयघोष करून विद्यार्थ्यांना शेवटी दहीहंडी फोडण्यात यश मिळाले. मान्यवरांच्या हस्ते उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुरस्कृत करण्यात आले. शेवटी विद्यार्थ्यांना चॉकलेट आणि दहीकाला प्रसाद वाटून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यात नर्सरी, KG 1, KG 2 आणि वर्ग 1 ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या आयोजनात सौ अस्मिता madam, Maya madam, Durga madam, Seema madam, Kiran madam, Prajakta madam, Reena madam, Megha madam, Mamata madam, Sharda madam, Dnyaneshwari madam, Ashwini madam, Hemlata madam, Swati madam तसेच विशाल वेघे, गीता मॅडम, सुनील भाऊ तसेच शाळेतील जयमालाताई आणि मीनाताई, प्रीतीताई यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक प्रयत्न केले. Mahadarpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.